इथे बघ, इथे झाला तुम्ही रेडी पत्रकार मित्र.
व्हिडिओ पुरतं ठेवा, नंतर वाटलं काही प्रॉब्लेम नाही.
हा नंतर करा, पण आता फोटो पुरतं तरी.
व्हिडिओ आम्ही काही सांगत नाही तसं. केलं नाही म्हणून.
अलग से क्या सांगना पड़ता.
हो, सोबतच जाऊ ना आम्ही. गाडीतच बसतो. ते पाहिजे काही. नेमका जाहीरनामा प्रसिद्ध केला, काय तुमचा जाहीरनामा आहे, काय नेमकं करणार आहात?
AMRAVATI विभाग शिक्षक मतदारसंघातील लोकभारतीचे शिक्षक भारतीचे उमेदवार सन्माननीय दिलीप निंबोरकर यांचा जाहीरनामा म्हणजे सात निश्चय, सात निर्धार हे शिक्षक मतदारसंघाचे निर्माते राहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत ज्यांचं संविधान सभेमध्ये मोठं योगदान राहिलं असे AMRAVATI चे सुपुत्र आणि या देशातील कृषी क्रांतीचे जनक पंजाबराव देशमुख यांच्या स्मारकापाशी, त्यांच्या पुतळ्यापाशी निंबोरकरांचा हा जाहीरनामा आम्ही प्रकाशित करत आहोत. हा जाहीरनामा म्हणजे केवळ घोषणा नाही, हे निंबोरकरांचे सात निश्चय आहेत. या सात निश्चयामध्ये प्रश्न खूप आहेत, पण सात निश्चय यासाठी आहेत की विनाअनुदानित शाळांमधील आणि कॉलेजमधील, ज्युनियर कॉलेजमधील शिक्षक परेशान आहेत गेले दहा ते पंधरा वर्ष, पगार नाहीत त्यांना आणि मागणीच होते वीस टक्के आणि चाळीस टक्क्याची. आम्ही तुम्हाला आश्वासन देतो, केवळ निंबोरकर नाही, मी स्वतः त्यांच्यासोबत उभा आहे. आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की निंबोरकर आमदार म्हणून द्या, निंबोरकर आमदार झाल्यानंतर शंभर दिवसात विनाअनुदानित शाळा आणि कॉलेजमधील शिक्षकांचा आणि कर्मचाऱ्यांचा पगार शंभर टक्के शंभर दिवसात करण्याचा निर्धार, निश्चय आम्ही या जाहीरनाम्याद्वारे करतो आहोत. नंबर एक. नंबर दोन, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे नियुक्त आहेत ते तर कायद्याने पेन्शनला पात्र आहेत. पेन्शन खरं तर सर्वांना मिळालं पाहिजे, एक नोव्हेंबर पाच नंतरच्या लोकांनाही मिळालं पाहिजे. पण भाजपच्या सरकारने दोन हजार चारमध्ये कायदा केला आणि पेन्शनचा अधिकार हिरावून घेतला.
आणि जी डेडलाईन ठरवली ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच. मग एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे नियुक्त झाले पण नंतर अनुदानावर आले, नंतर नियमित झाले, नंतर कायम झाले, त्या सर्वांना पेन्शन मिळालं पाहिजे. आम्ही निर्धार करतो आहोत येत्या शंभर दिवसामध्ये जुनी पेन्शन दोन हजार पाच पूर्वीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना मिळेल. आणि त्याच्यामधला जो मुख्य अडसर होता चार जुलैच्या जी आरचा, दहा जुलैच्या दहा जुलैचा चार जुलैचा जी आर वेगळा जी आर आहे, दहा जुलैचा जो जी आर आहे पेन्शनचा, दहा जुलैचा जी आर आम्ही शिक्षक भारतीने की ज्या दहा जुलैच्या जी आरचं समर्थन इथे काही लोक करत होते, आम्ही तो हाणून पाडला आणि त्यामुळे एक अडसर मु त्यातला दूर झालेला आहे. आता फक्त ते पेन्शन देणार, शंभर दिवसात हे काम होईल याचा आम्ही खात्री देतो सर्वांना. तिसरा मुद्दा आहे तो सर्व शिक्षकांना आजारपणामध्ये जो खर्च करावा लागतो मग रिएम्बर्समेंट होते, ते त्यासाठी सावित्री फातिमा शिक्षक कुटुंब कॅशलेस आरोग्य योजना म्हणजे एक कार्ड बद दिलं जाईल. ते कार्ड घेऊन गेल्यानंतर सगळ्यांना खिशात पैसे असो नसो, कारण त्यांना रिइम्बर्समेंट मिळणार आहे, त्यांना मोठ्यातल्या मोठ्या चांगल्यातल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार होतील. कोणी आजारी पडू नये, पण पडलं तर त्यांना मिळालं पाहिजे. ही कॅशलेसची योजना आम्ही प्रायोगिक धर्तीवरती यशस्वी केली आहे आणि आम्हाला ती अमरावती विभागात राबवायची आहे. निंबोरकर आमदार करा, ही योजना अमरावती विभागात लागू करता येईल. पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग कॉलेजमधील विद्यार्थ्यांची थकीत स्कॉलरशिपचे पैसे अजूनही सरकारने दिलेले नाहीत आणि त्यामुळे विद्यार्थी अडचणीत आहेत, संस्था अडचणीत आहेत आणि शिक्षक अडचणीत आहेत, कारण पगार होत नाहीत. येत्या शंभर दिवसात स्कॉलरशिपचे S C, S T, O B C, minority, S B C या सर्वांचे स्कॉलरशिपचे पैसे शंभर दिवसात त्या विद्यार्थ्यांना, संस्थांना, शिक्षकांना मिळतील याची व्यवस्था निंबोरकर करतील याची मी तुम्हाला खात्री देतो, कारण मी त्यांच्यासोबत आहे. सामाजिक न्याय विभागातील शाळा, अपंग शाळा, कर्मशाळा, ज्याला दिव्यांग म्हणतात अलीकडे शब्द, कृषी विद्यापीठांमधील शिक्षक आणि कर्मचारी या सर्वांना सातवा वेतन आयोग अद्याप लागू करण्यात आलेला नाही. तो सातवा वेतन आयोग इतरांप्रमाणे समान न्यायाने त्यांना मिळेल येत्या शंभर दिवसात, त्याहून कदाचित कमी दिवसात. एच एस सी वोकेशनल अभ्यासक्रमाचं रूपांतर प्रक्रिया सुरू झालेली आहे, ती थांबवली पाहिजे. अमरावती विभागाचं वैशिष्ट्य आहे खरं वऱ्हाडातलं आणि विदर्भातलं, या एम सी व्ही सी संस्था वाचवणं याचा निर्धार आम्ही करतो आहोत. हे सात निश्चय आम्ही केले आहेत आणि हे सात निश्चय निंबोरकर आमदार झाल्यापासून फक्त शंभर दिवसात आम्ही तडीला नेऊ याचा विश्वास देतो. अमरावती विभागातील शिक्षक बंधू भगिनींनो, माझं आवाहन आहे की निंबोरकरांना एक नंबरचं मतदान करा, निवडून द्या. खूप वर्ष तुम्ही वाट पाहिलीत, खूप प्रयोग केलेत, आता वाट नका पाहू, आता प्रयोग नकोत, आपण सोबत आलं पाहिजे, एवढं मी आवाहन करतो. धन्यवाद.